जय भीम सगळ्यांना, जय भीम माझा. मी Priyanka Ubale. आपण सगळेजण मी रमाई चित्रपटाला खूप प्रेम देत आहात, पण आज मला सांगताना खूप अभिमान वाटतो की खंडाळा गावामध्ये मी रमाई चित्रपट दाखवण्यात आला, हिंगोली तालुक्यातील खंडाळा गाव. तर इथे जे भीमरत्न मित्रमंडळ आहे, तर या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की या सगळ्यांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कुठलंही काम करत असताना किंवा कुठल्याही कार्यक्रमाचा एक आयोजक असतो. आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की कुणीतरी एक माणूस पुढाकार घेतो आणि तो कार्यक्रम यशस्वी करतो. पण आज मला सांगताना खरंच मनापासून खूप भारी वाटतंय की रमाई चित्रपटाचे जे कार्यक्रम होतात प्रत्येक गावामध्ये, तर कुठलाही एक माणूस नाही तर अख्खं गाव मिळून या कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. म्हणजे भीमरत्न मित्रमंडळ असेल, पंचशील महिला मंडळ असेल, या दोन्ही महिला मंडळ आणि मित्रमंडळांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी एक छोटीशी सुरुवात केली होती रमाई चित्रपट बनवण्यापासूनची, पण आज माझ्या समाजातला एक एक व्यक्ती या चित्रपटाच्या माध्यमातून माझ्यासोबत जोडल्या जात आहे आणि हा चित्रपट मोठ्या पडद्यावर घेऊन येण्यासाठी मला माझ्या समाजातून मोलाचं सहकार्य होत आहे. तर आजचं जे नियोजन होतं ते खूप भारी होतं. तर अशीच भरभराटी आमच्या कार्याला मिळो. तुमच्या बहिणीच्या पाठीशी तुम्ही सगळेजण असेच खंबीरपणे उभे राहा आणि सिनेमा क्षेत्रात सुद्धा आम्ही एक उंची गाठू शकतो. आज बाबासाहेबांच्या पुण्याईनं आणि माता रमाईच्या त्यागातून आम्ही हे सुंदर आयुष्य जगत आहोत. पण एक ध्येय आम्ही मनात ठेवलेलं आहे की रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाई ज्या आहेत त्या आम्हाला येणाऱ्या पिढीला आता सांगायच्या आहेत. त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. या चित्रपटाचा निर्माता आंबेडकरी समाज आहे आणि त्यामुळं माझा समाज माझ्या पाठीशी आहे. बाकी म्हणतात ना की कोणी ना कोणीतरी सपोर्ट करतं, तर माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे आणि त्या बापाचा काम आणि या सगळ्या चळवळीच्या छोट्याशा माझ्या कार्यामध्ये माझा समाज माझ्या पाठीशी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. सगळ्यांचे मनापासून आभार. खंडाळा येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका, महिला मंडळ, लहान मुलं असतील त्यांचेही मनापासून आभार. प्रकाश वाघ सरांचे पण धन्यवाद, मुनीर पठाण साहेबांचे धन्यवाद. त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये हा पिक्चर दाखवण्यासाठी पोहोचत आहोत. सगळ्यांचे धन्यवाद. जय भीम, जय रमाई.